मंडळी, तुम्ही कोकणात एखाद्या वाहत्या ओढ्याला लागून कमी बजेटमधील ॲग्रिकल्चर प्लॉट शोधत असाल तर आजची आपली प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी असणार आहे. गाव आहे साळेल, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग आणि अगदी रोड टच वाडी वस्तीमध्ये असलेली ही एकूण एकसष्ट गुंठे आकारमानाची सिंगल ओनर आणि टायटल क्लिअर प्रॉपर्टी. ज्या लोकांना कोकणी घर बांधायचं असेल, भात शेती करायची असेल किंवा इतर काही अन्य झाडांची लागवड जर करायची असेल तर त्याकरिता अतिशय योग्य अशी ही प्रॉपर्टी आहे. ही जागा खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे मात्र शेतकरी दाखला असणं अत्यंत आवश्यक आहे. या संपूर्ण एकसष्ट गुंठे जागेचं व्हॅल्युएशन जे जागा मालकाने केलं आहे ते आहे फक्त पंचवीस लाख रुपये. तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल किंवा या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल अथवा मेसेज करा आणि नेहमीप्रमाणेच आपल्या या Dream Kokan यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.